पुण्यातील रवींद्र धंगेकर, भोरचे संग्राम थोपटे यांच्यासारखे शेकडो युवा नेते काँग्रेसला रामराम का ठोकतायत, हा सध्या चर्चेचा विषय बनलाय. दोनच दिवसांपूर्वी भाजपाचे कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत अनेक गावातील सरपंच, उपसरपंचांपासून ते माजी आमदारांपर्यंत काँग्रेसच्या अनेक कार्यकर्त्यांनी भाजपामध्ये एक गठ्ठा प्रवेश केला. ही घटना अगदी ताजी असतानाच आता संग्राम थोपटे यांनी देखील भाजपामध्ये प्रवेश केलाय. नमस्कार, मी अविनाश आदक. आपण पाहतात Mahaenews to the point. एकंदरीतच काँग्रेसमधील नवीन तरुण पिढीला काँग्रेसमध्ये काहीच जान दिसत नाहीये, हे मूळ कारण आहे. एकीकडं भाजपामध्ये केंद्रात नरेंद्र मोदी आणि राज्यात देवेंद्र फडणवीस यांची दूरदृष्टी, त्यांनी प्रत्येक गोष्टीत उचललेली विकासाची पावलं दिसून येत आहेत, तर काँग्रेस मात्र अत्यंत ढिली, दूरदृष्टीहीन, कणाहीन आणि नेतृत्वहीन बनत चालल्याचं स्पष्ट दिसतंय. केंद्रातील काँग्रेसचे नेतृत्व म्हणजे सोनिया गांधी आणि राहुल गांधी. मल्लिकार्जुन खरगे हे अध्यक्ष असले तरी त्यांच्याकडं पक्ष वाढवण्याची कल्पकता, क्षमता आणि वकूब मुळीच नाही, हे काँग्रेस कार्यकर्त्यांना देखील माहिती आहे. सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्याकडे फक्त घराणेशाही एवढंच काय ते भांडवल शिल्लक आहे. त्यात सोनिया गांधी आता सार्वजनिक कार्यक्रमातही दिसत नाहीयेत. राहुल गांधी हे दररोज काही ना काहीतरी तारे तोडतात, ज्याचा पक्षावर उलटा परिणाम होतोय. थोडक्यात काय, पक्षाला वेगानं पुढे नेईल असं काहीच दिसत नसल्यामुळं युवा पिढी संभ्रमात आहे आणि मग ती भाजपाच्या मागे धावली तर दोष कुणाचा? दुसरीकडं महाराष्ट्रामध्येही काँग्रेसकडे असा नेता दिसत नाही की जो पक्षाला या अपयशाच्या गर्तेतून बाहेर काढेल आणि यशाची उत्तुंग शिखरे दाखवेल. नाना पटोले, यशोमती ठाकूर, विजय वडेट्टीवार, बाळासाहेब थोरात ही आता संपलेली आणि चोथा झालेली नावं आहेत. सतेज पाटील किंवा विश्वजित कदम अशी युवा पिढी जर चांगल्या पद्धतीने हाताळली गेली नाही तर संग्राम थोपटे किंवा रवींद्र धंगेकर यांच्या मार्गानेच ते सुद्धा गेले तर आश्चर्य वाटायला नको. एवढं होऊनही काँग्रेस अजूनही आपल्याच धुंदीत वावरते. 100 वर्षांची परंपरा, स्वातंत्र्य लढ्यातील योगदान, पंडित नेहरू, इंदिरा गांधी, राजीव गांधी यांचा दृष्टिकोन या जुन्या आणि बुरसटलेल्या आठवणींमधून काँग्रेस पक्ष बाहेर येतच नाहीये. भारतीय जनता पक्षाने कोणतेही पाऊल उचलले तर त्यावर केवळ टीका करणं एवढा एक कलमी कार्यक्रम त्यांच्याकडून सुरू आहे. मात्र स्वतःच्या पक्षाच्या विकासाची दृष्टी सांगण्याची त्यांची इच्छा देखील नाहीये. थोडक्यात काय, भाजपा विकासाची दृष्टी म्हणजे सकारात्मक दृष्टी दाखवते, तर त्यांची पावलं कशी चुकीची आहेत हे नकारात्मक दृष्टिकोन समोर ठेवून काँग्रेसची पावलं मात्र वाकडी पडतायत. ज्या राहुल गांधी यांच्याकडं नेतृत्व सोपवून काँग्रेस पक्ष बिनधास्त आहे, त्या राहुल गांधींची बालिश वर्तणूक, त्यांचा अभ्यास व त्यांची भाषणं पाहिली तर ते भाजपाचे ब्रँड अँबॅसेडर असून भाजपालाच मदत करतायत की काय असं कधी कधी वाटतं. त्यांच्या नेतृत्वाखाली अनेक निवडणुका काँग्रेसनं गमावल्यात.
दरवेळेला एक एक राज्य काँग्रेसच्या हातून निसटून चाललंय, तरी काँग्रेसचे डोळे का उघडत नाहीत ही बाब जास्त चिंताजनक आहे. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी जेव्हा काँग्रेसला रामराम ठोकला त्यावेळी त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की काँग्रेसबद्दल आपल्याला काहीही बोलायचं नाही, पण उज्ज्वल भविष्यासाठी मी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतोय. आज काँग्रेस सोडणाऱ्या प्रत्येकाचं हेच म्हणणं आहे. आता काँग्रेसबद्दल बोलण्यात काहीही अर्थ नाही. केंद्रात नरेंद्र मोदी आणि राज्यात देवेंद्र फडणवीस हे अजून 4.5 वर्ष काही केल्या हलत नाहीत. त्यात ते सत्तेची खुंटी जास्तच बळकट करतायत. म्हणजेच काँग्रेसमध्ये राहून भवितव्य नसलेल्या विरोधी पक्षात बसून बाकं बडवण्याशिवाय आपल्याला काहीही काम नाही हे प्रत्येकाच्याच लक्षात येतंय. काँग्रेसला नुकतीच सोडचिठ्ठी देणारे भोरचे संग्राम थोपटे जे म्हणतायत ते त्यामुळेच महत्त्वाचं आहे. शून्य भवितव्य आणि मृतवत अस्तित्व ही आता काँग्रेस पक्षाची खासियत बनली आहे. असंच काहीसं त्यांना सूचित करायचंय असं दिसतंय. मला काँग्रेसकडून कुठंही थांबवण्याचा प्रयत्न झाला नाही. खरं तर मला काँग्रेस सोडण्याची वेळ काँग्रेसनेच आणली आहे. एकेकाळी विधानसभेच्या अध्यक्षपदासाठी याच काँग्रेसने संग्राम थोपटे यांचं नाव सुचवलं होतं. त्यांची आजची ही अवस्था अनेक अर्थाने बोलकी आहे. थोपटे यांनी म्हटलंय की 2009 साली मी पहिल्यांदा या मतदारसंघातून निवडून आलो, तेव्हा मी नवीन होतो. त्यानंतर 2014 आणि 2019 साली पुन्हा निवडून आलो, तेव्हा महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत आलं. त्यावेळी काँग्रेसला 12 मंत्रिपदं मिळाली होती. मला संधी मिळेल अशी भावना होती, पण तेव्हा मला संधी मिळाली नाही. नाना पटोले यांनी विधानसभेच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला तेव्हाही मला वाटलं होतं की मला त्या ठिकाणी संधी मिळेल, पण तेव्हाही मला संधी मिळाली नाही. त्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार सत्तेतून गेल्यानंतर विरोधी पक्षनेतेपदाची संधी मिळेल अशी अपेक्षा होती, पण तेव्हाही संधी मिळाली नाही. त्यामुळं कार्यकर्त्यांची भावना आता अशी झाली आहे की पुण्यासारख्या जिल्ह्यात देखील तुम्ही 3 वेळा निवडून आलात तरी देखील तुम्हाला सुयोग्य संधी मिळाली नाही, त्यामुळे पक्ष बदलण्याचा निर्णय घेतला पाहिजे. म्हणून मी हा निर्णय घेतलाय, याशिवाय माझ्या पुढं दुसरा पर्याय दिसत नाही असं देखील त्यांनी स्पष्ट केलंय. काही दिवसांपूर्वी पुण्याचे माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला होता. त्यानंतर आता संग्राम थोपटे यांनी देखील काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी दिल्यामुळं राज्यात काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. हे त्यांचे नेते मान्य करत नसले तरी पक्षाला घरघर लागलीये हे सुज्ञ मतदाराला कळतंय. हे नेते आपल्या मनात काय आहे ते कार्यकर्त्यांच्या तोंडी घालतात, पण खऱ्या कार्यकर्त्याचं म्हणणं आहे की तुम्ही अनेक वर्ष काँग्रेसचं काम करत आहात, मात्र प्रामाणिकपणे काम करत असताना सुद्धा पक्षानं तुम्हाला कायम डावलण्याचं काम केलंय. मतदारसंघात तुम्ही विकासाची अनेक कामं केली, पण अजून विकासाच्या कामांना गती द्यायची असेल तर आपल्याला दुसऱ्या पक्षात जावं लागेल. त्यामुळे अशा पद्धतीचा निर्णय कार्यकर्त्यांच्या बैठकीत घेण्यात आला असं संग्राम थोपटे यांनी म्हटलंय.
एकंदरीतच काँग्रेस पक्षाला भवितव्य दिसत नसल्यामुळं त्यांच्यातील कार्यकर्त्यांची आणि नेत्यांची गळती अशीच सुरू राहणार आहे. प्रत्येक वेळी एखादा नेता गेला म्हणून पक्ष संपला का, असा खडा सवाल त्यांचे नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष विचारणार. पण जनतेचं आता टोमणेबाजीवर अजिबात विश्वास राहिलेला नाही, कारण जनतेला समोर विकास कामं दिसत आहेत. एखादा नेता गेल्यामुळं पक्षाला काही फरक पडत नाही असे उद्गार काढल्यामुळं उबाठा गटाची काय अवस्था झाली आहे हे काँग्रेसचे नेते जवळून पाहतायत, पण त्यांची यत्किंचित सुद्धा सुधारण्याची इच्छा दिसत नाही. अशा या मूर्खपणाला काय म्हणावं? काँग्रेसची महाराष्ट्रासह देशभरात होत असलेली वाताहत व बिकट वाट आणि दुर्दैवाने संपत चाललेला पक्ष म्हणून आपल्या प्रतिक्रिया काय आहेत कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. पुन्हा भेटूया नवा मुद्दा घेऊन टू the पॉईंटमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.